4 लाख रुपये अनुदान शासन विहिरीसाठी देतं, मात्र इथं पंचायत समिती कार्यालयामध्ये ही बाई मॅडम म्हणते आम्हाला 15,000 रुपये मंजुरीचे लागेल.
आज जर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर एखाद्या गावची लोकसंख्या नसेल तेवढ्या ग्रामपंचायतीची संख्या आहे. मग अशी कोणती ग्रामपंचायत महाराष्ट्रात नाही की जिच्यावर एखादी सरपंच नाही. आता जर तुम्ही कुठं पाहिलात का एखादी ग्रामपंचायत की तिच्यावर सरपंच नाही? प्रत्येक ग्रामपंचायतवर एक एक सरपंच नक्कीच असतो आणि महाराष्ट्रात अशी कोणती ग्रामपंचायत नाही की जिथं सरपंच नाही. परंतु प्रत्येक सरपंच हा विकास करणाराच असेल असं सुद्धा नाही. आता महाराष्ट्रात जेवढे सरपंच आहेत त्यांनी जर मनापासून विकास केला असता तर आज आपला भारत देश सर्वात वरच्या स्तरावर जाऊन पोहोचला असता. महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा चर्चेत आलेला एकमेव सरपंच म्हणजे भास्कर पेरे पाटील होते. भास्कर पेरे पाटलानंतर महाराष्ट्रात एक दुसरे सरपंच सुद्धा सध्या चर्चेत आले आहेत, ते म्हणजे मंगेश साबळे. मंगेश साबळे यांचा आता हा जो तुम्ही व्हिडिओ पाहिला, या व्हिडिओमध्ये मंगेश साबळे आपल्या गळ्यामध्ये जी पैशाची माळ घालतात त्या पैशाच्या माळबद्दल मंगेश साबळे हे आपल्या पंचायत समिती समोर थेट आपल्या गळ्यात पैशाची माळ घालून म्हणतात की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे साहेबांनी, अजित पवार साहेबांनी बार बंद केली, परंतु त्या बारमध्ये नाचणाऱ्या बाईवर फेकला जाणारा पैसा हा काळा पैसा होता. परंतु आज मी ज्या माझ्या गळ्यामध्ये जे पैशाची माळ घालून आलोय ती पैशाची माळ जी आहे ते माझ्या शेतकऱ्यांनी कमवलेल्या कष्टाच्या घामाचा पैसा आहे. आणि हा शेतकऱ्यांनी कमवलेल्या, मग जर त्यांच्याकडे जर विहिरी नसेल तर तुम्ही विहिरीची योजना काढता आणि तुमचेच अधिकारी, तुमचेच भ्रष्ट अधिकारी त्यातूनच 10-15 हजार रुपये काढून घेतात. मग उरले काय? मग माझ्या शेतकऱ्यांनी तेवढ्या पैशात विहिरी उभाराव्या कशा? म्हणून मंगेश साबळे यांनी गळ्यात पैशाची माळ घातली होती. मग आता खूप लोक विचारतात की मंगेश साबळे हे जर चांगले सरपंच आहेत तर त्यांच्या गळ्यामध्ये जी पैशाची माळ आहे त्यांनी ते पैसे आणले कुठून? हा सगळ्यात मोठा प्रश्न त्यांच्या समोर उभा केला जातो. त्यावेळी मंगेश साबळे म्हणतात की जो माझ्या गळ्यात मी पैसा घातलाय तो मी या गरीबाला लुटलेला पैसा नाही किंवा माझ्या घरचा पैसा नाही, हा मी माझ्या प्रत्येक शेतकऱ्याकडून 10-10 हजार रुपये जमा केले आणि त्या 10-10 हजार रुपयाची माझ्या गळ्यात पैशाची माळ घातली आणि त्या गळ्यात पैशाची माळ घालून मी आज पंचायत समिती समोर आलोय. आणि मंगेश साबळेंसारखा येणाऱ्या काळात जर आपल्याला प्रत्येक सरपंच लाभला तर आपल्या गावासोबत आपल्या देशाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आज जर सरपंचाची परिस्थिती पाहिली तर सरपंच निवडून येण्याच्या अगोदर एक बोलतो आणि निवडून आल्यावर दुसरं बोलतो. निवडून आल्यानंतर तुम्ही त्या सरपंचाकडे जा आणि त्या सरपंचाला विचारा, साहेब आमच्या थोडं विहिरीचं काम करून द्या ना, साहेब आमच्या थोडं याचं काम करून द्या ना. तेव्हा तो म्हणतो, काही तुम्ही कोण आहात, कुठले आहात, काय वेळेवरचं काम आहे एवढं, तुम्ही जा इथून.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अशा प्रकारची परिस्थिती सध्या महाराष्ट्रात आलेली आहे. म्हणून शेतकऱ्यांनो, आपल्याला हवा असणारा सरपंच निवडा. बेकार सरपंच निवडून स्वतःसोबत देशाची सुद्धा बर्बादी करू नका. धन्यवाद.